Hello foodies, we are microgreens. Microgreens म्हणजे निरोगी जीवनाचा मार्ग. यातील पोषणमूल्ये जीवनांनी समृद्ध, अँटीऑक्सिडंटचा खजिना आणि कमी कॅलरी यासाठी महत्त्वाची आहेत. हे आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेकारक आहेत. हृदयासाठी हितकारक, पचनशक्ती सुधारणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे यासाठीही महत्त्वाचे आहेत. आपण हे आहारामध्ये कसे वापरायचे हे बघूया. सॅलड व सँडविचमध्ये, स्मूधीमध्ये व गार्निश म्हणून आपण हे वापरू शकतो. आपण हे घरीसुद्धा उगवू शकतो. यासाठी लागते फक्त माती, बिया, सूर्यप्रकाश. 2 आठवड्यात तुम्ही स्वतःच्या घरी ताजे मायक्रोग्रीन्स उगवून खाऊ शकता.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.